भंडारा जिल्ह्यातील साकोली शहराच्या मध्यभागी असलेला मालगुजारी तलाव यंदा आपत्तीचं रूप घेईल याची कल्पनाही कोणी केली नसेल. दरवर्षीप्रमाणे यंदाही हा तलाव पावसाळ्यात भरतोच, पण यंदाच्या जुलै महिन्यातील अतिवृष्टीमुळे तलाव तुडुंब भरलाय आणि शुक्रवारी 1 ऑगस्ट रोजी पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास अचानक त्याची पाळ फुटली. ही पाळ फुटण्यामागे फक्त निसर्ग नव्हे तर शासनाच्या दुर्लक्ष आणि हलगर्जी कारभारांची खोलात जाऊन चौकशी झाली पाहिजे. गेल्या वर्षीच या पाळीला भगदाड पडले होते आणि स्थानिक मत्स्य व्यवसाय करणाऱ्या संस्थेनं स्वतःहून 82 पोती लावून ती वाचवली होती. तरीही पाटबंधारे विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभागानं याकडे दुर्लक्ष केलं आणि यावर्षी सौंदर्यीकरणाच्या नावाखाली जेसीबीने पाळीवरील पिचिंग दगड खोदून काढण्यात आले, त्यामुळे ही पाळ फुटली आहे. ही केवळ पाळ फुटली नाही तर शेकडो एकर शेतजमीन पाण्याखाली गेली. धानाच्या उभ्या पिकांचं अतोनात नुकसान झालं आणि लाखो रुपयांचे मत्स्य बीज वाहून गेले. तलाव पूर्ण रिकामा झाला. शेतकऱ्यांच्या हक्काचे पाणी आणि त्यांचा कष्टाचा धान्याचा उद्या हे सगळं एका रात्रीत संपलंय. या घटनेमुळे साकोली लाखांदूर राज्य महामार्ग वाहतुकीसाठी बंद करावा लागलाय. पोलीस प्रशासन, नगर परिषद अधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते यांनी सकाळपासूनच धाव घेतली. तलावाच्या भागात धोकादायक परिस्थिती पाहता पोलीस बंदोबस्त लावण्यात आलाय. नागरिकांना त्या भागात जाऊ नये असं आवाहन देखील करण्यात आलं. पण एक गंभीर प्रश्न सतावत आहे, ही आपत्ती रोखता आली असती का? माजी नगरसेवक ॲडव्होकेट मनीष कापगते यांनी थेट सवाल केलाय की 5 दिवसापूर्वी जेसीबीनी पिंचिंग काढले तेव्हाच धोका वाढला होता. आता हे नुकसान कोण भरून देणार, कोण जबाबदार आहे? त्यांनी इशारा दिलाय की दोषींवर कारवाई न झाल्यास शेतकऱ्यांना घेऊन तीव्र आंदोलन उभारलं जाईल. माजी नगरसेवक हेमंत भारद्वाज यांनी जोरदार मागणी केली की लघु पाटबंधारे व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांच्याकडूनच शेतकऱ्यांच्या नुकसानीची भरपाई वसूल करावी. या घटनेमुळे फक्त तलाव रिकामा झाला नाही तर प्रशासनाच्या हलगर्जीपणाचं पाणी शेतकऱ्यांच्या स्वप्नावरून वाहून गेलं. आजही तलाव परिसरामध्ये जनतेचा संताप उफाळून आलाय. तलाव फुटल्यानं केवळ आर्थिक नाही तर मानसिक धक्का बसलेली ही शेतीप्रधान जनता आता न्यायासाठी उभी आहे. शासनाने आता तरी जबाबदारी स्वीकारावी आणि दोषींवर कठोर कारवाई करावी हीच लोकांची अपेक्षा आहे. Garja Maharashtra 24 news करिता सुधीर शिवणकर, भंडारा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.